चला तुम्ही म्हणसान काय चाललंय, तर मस्त असं छानपैकी चपात्या बनवायच्या चालल्या. चपात्या करून छान अशा कापून कट करून मस्तपैकी आपल्या गुळाच्या कापण्या तयार. तर हे असं लाटायला लाटायचं चालतं, लय असं कडक पीठ असतं ह्याचं, मग मऊ होत्या छान अशा कापण्या. तर चाललंय तीच माझं लाटायचं, आईचं लगेच तळायचं चाललंय, कारण की आपल्याला आज ऑर्डर आहे ती द्यायची आहे बनवून फ्रेश. आता ब-, आता बनवलंय, दोन तीन वाजून गेले, तीन साडेतीन पाच सहा वाजेपर्यंत थंड करायचं. तोपर्यंत जी लोणचं आहे ती लोणच्याची पॅकिंग करायची, मग थंड होतंय, मग परत पॅक करायचं. पॅक केले की उद्या सकाळी अकरा बारा दरम्यान तर पोचून जातं ज्याच्या म्हणजे फ्रेश असं तुम्हाला खायला छान असं मस्तपैकी घरगुती. तर त्यासाठी चाललंय बनवायचं. आई जरा रानात गेलते त्याच्यामुळं उशीर झाला. बारा एक वाजता बनवतो आम्ही सकाळनं अकरा बाराच्या दरम्यान, पण आई तिकडे गेल्यामुळं उशीर झाला. तर चला ज्यांना कोणाला ऑर्डर टाकायची, आता आपलं लोणचं पण संपत आले. तुम्ही म्हणसा लोणच्याचं काय, तर लोणचं पण आता माझ्याकडं थोडंच आहे, दहा किलो शिल्लक आहे, लय नाही. तेवढं ऑर्डर पटापटापटा गेले का नाही संपलंच लोणचं. आता आठ दिवस पण लय झालं, दोन दिवस म्हणलं तर काहीच हरकत नाही. ज्यांना कोणाला पाहिजे असेल त्यांनी पटकन ऑर्डर टाका आणि आपापलं लोणचं घेऊन टाका. नंतर न काय वर्षभर आता लोणचं बघायला नाही. ही दिवाळीचे प्रोडक्ट इथं भेटतील. तुम्ही म्हणताना आकार कसा केला तर थांबा तुम्हाला करून दाखवते. बोलत बोलत चाललंय माझं सगळीकडनं समन असं छानपैकी लाटायचं, एक एक बाजू लाटायचं असं. सकाळपासून काही व्हिडिओ वगैरे नाही, हीच हीच चाललं होतं सगळं. आवरलं, ही केलं, ॲड्रेस होतं ती सगळं कुरिअरचा ॲड्रेस ही लिहिलं आणि मग आता चाललंय. आता ही पण कापण्या थंड म्हणलं अगोदर करावा आणि मग पॅकिंग करावा जी काय आहे ती फ्रेश अशी ती आहे खसखस. हम्म. संपला एवढा डबा, एवढाच राहिला शिल्लक. ती पण अजून एक चा-, ही एक आहे, ती एक आहे, दोन चपात्या आहेत म्हणजे बनवायच्या. खसखस लावून, खसखस जास्त प्रमाणात असते आपल्याकडे, भरपूर खसखस लावतो, म्हणजे खसखस शिवाय कापण्यास होत नाही तर होय आहे, चव लागत नाही.
चव लागत नाही.
जेवढी जास्त खसखस तेवढं चविष्ट होत्यात. म्हणून आपण खसखस तुम्हाला माहीत पण नाही इतकी महाग असेल, ज्याला ज्याला कोणाला माहिती त्याला माहिती, पण ज्याला कोणाला माहीत नाही ना इतकी महाग, त्याचा रेट खूप आहे. पण असू द्या, रेट पशी काय आपल्याला चांगलंच खायचं आहे प्रोडक्टच म्हणल्यावरती. तिकडं तेल पण आपलं फ्रेश तेलमध्ये चाललंय आईंचं तळायचं छान असं आलटी पलटी करून चालू बंद करून मस्त असं. आणि हे अशी खसखस टाकायची सगळीकडं.
शेवटचं राहिलं ही म्हणून असं. आणि इकडं हो का एवढं ही शिल्लक राहिले ती त्याला पण लावायची परत ना. कुठं कुठं राहिली ती बघून कडनी पण छान असं लावून परत एक बेलनं फिरवायचं, म्हणजे ती त्याला चिकटल्या जाते छान अशी. तर झालं तर आता लक्ष्मी आल्या ते झालं सुरू आपल्याला ही बनवायचं द्यायचं ऑर्डरी पटापट द्यायचं सगळ्यांना. सगळं आपल्याकडे दिवाळीचं साहित्य बनवून भेटतं. पटापट ऑर्डर ज्या द्या ज्यांना कोणाला द्यायची त्यांना. हा तू इथं आली आहे, खेळायला गेलती. हा तुला कापण्या खायच्या का?
हात धुवून या जा.
जा हात धुवून ये, एका डिश मध्ये घ्यायच्या.
हात धुवून या जा.
अशा परत शंकरपाळ्यासारख्या कट करायच्या. थांब येते तया, तिलाही होते. हा हा तिचा हात धुवून या आधी. नळ चालू करायला येत नाही तिला, येतो पण बंद करायला येत नाही, म्हणून ती बाहेरनं आवाज देते हात धुवायचा आहे माझा. चला आता झाली शेवटची चपाती पण आपली लाटून कापून तयार झाला. ज्यांना कोणाला घ्यायचंय ना त्यांनी पटापटा ऑर्डर टाका छान अशा. आता आता लोणचं संपलंच म्हणायचं आणि आता दिवाळी काम सुरू झालं होय आहे लक्ष्म्या दिवाळीची.
हम्म. आता दिवाळीत करायचं.
आता दिवाळीच शेवचे लाडू छान असे मस्त असा चिवडा, तिखट मिठाच्या शंकरपाळ्या, कापण्या, धपाट्याचं पीठ, जी काय तुम्हाला पाहिजे ती ऑल आपल्याकडे सगळं दिवाळीचे प्रोडक्ट बनवून भेटतील. खाली बसताय, पटापट ऑर्डर टाका आणि घ्या फ्रेश असं मस्त असं घरगुती.
झालं. अशा असतात कापण्या मस्त अशा छानपैकी. शंकरपाळ्या ह्याच्यापेक्षा थोडी साईज छोटी असते आणि कापण्याची थोडी मोठी असते, मीडियम. तर असू द्या, बाय बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा आणि पटापट ऑर्डर टाका.